नमस्कार मंडळी, मी Ankita Sawant आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता आपण आहोत ते अक्कलकोटला आणि तुम्हाला आधीच्या व्हिडिओ मध्ये म्हटल्याप्रमाणे आज आपण जाणार आहोत ते तुळजापूरमध्ये. आणि आम्ही जिथे स्टे केला आहे तो उत्तम असा स्टे आहे आणि आम्हाला पूर्ण एक मजला दिला होता. पहिल्या मजल्यावर 2 रूम आणि वरती एक दुसऱ्या मजल्यावर 2 रूम, पण नंतर कंबाईन करून आम्हाला आज देणार आहे. तर पूर्ण एक माळा आमचा असणार आहे. आणि वरती मस्त असा टेरेस आहे त्यांचा. इथे ते सोलारचं आहे, जिथे त्यांनी पाणी गरम करण्यासाठी केलं आहे. सो ते सोलारचं आहे. सो असा मस्त असा टेरेस इकडे पण आहे. तो टेरेसवरती पण आम्हाला बघायला किंवा तुम्ही अभी जाऊ शकतो असं आहे. आणि बाकी माझ्या मागे बघाल तर तुम्हाला असे सगळे प्लॉटच दिसेल, जिथे एक मजली दोन मजली सगळ्यांनी बंगले बांधलेले आहेत आपल्या भाषेत. सो इथे पण तुम्हाला दिसेल बंगल्यांचं काम चालू आहे. सो असं हे उत्तम असं स्टेचं ऑप्शन आम्हाला मिळालेलं आहे. आणि हे अक्कलकोट मंदिर जे आहे, स्वामी समर्थांचं मंदिर, त्याच्या इथून जवळच आहे, एक 10-15 मिनटावर. सो जवळ असल्यामुळे आम्ही काल रात्री सगळे जे 5-6 स्पॉट होते ते सगळे केले आणि आता आम्ही निघाला आहोत ते तुळजापूरसाठी. आणि तुळजापूरसाठी आमची गाडी ऑलरेडी आलेली आहे. तर सगळ्यांचं पॅकअप ऑलमोस्ट झालं आहे. म्हणजे आम्ही परत रात्री इथेच स्टे करायला येणार आहोत आणि मग उद्या सकाळी परत मुंबईला जाणार आहोत. तर अशी सगळी आता प्लॅन आहे. आणि आता आपण तुळजापूरसाठी निघूयात. तुम्हाला तोपर्यंत मी टेरेस दाखवते कसा आहे इकडचा. सो तो बघा एकदा आणि प्लस बाकी रूम वगैरे ते पण दाखवते कसे आहे. चला तर मग टेरेस बघून घ्या. तर असा प्रशस्त असा टेरेस आहे. यांचं अजून काम चालू होतं असं वाटतंच आहे, त्याच्यामुळे कलर काम वगैरे सगळं बाकी आहे. पण बाकी असं मस्त मोठा टेरेस आहे. इथून आहे ती एंट्री टेरेसची. आणि बघा असा मोठा आहे आणि सूर्यदेवसुद्धा मस्त दिसत आहेत बघा. चला तर मग आपण खाली जाऊयात आता, कारण की गाडी आलेली आहे. क्लिनिंग वगैरे पण चांगलं आहे इथे. हे बघा, इथे एक रूम आहे पण ती आपली नाही आहे. आणि ते खाली घेऊन जायचंय. ते एक आहे आणि ही एक आहे जी की आता लॉक केली. तशी आहे रूम खाली पण. दुसऱ्या मजल्यावर आपण आहोत. पहिल्या मजल्यावर जाणार आहोत. हां, पहिल्या मजल्यावर पण ज्या वरती रूम होत्या ना तशाच आहे. ही आता आपल्याला देतील बहुतेक. Let's see. बघा, ते सगळे रेडी होत आहे. एवढी सगळी मंडळी एका गाडीत बसून आम्ही आता परत निघालो आहे तुळजापूरसाठी. ए चला ना पटापट, का बसलीये? तर आता आपण तुळजापूरला डायरेक्ट भेटूयात. मग कसा करायचा आता काय?
हे भारी वाटतं काय ते?
हे लयच कर्कश आहे.
दोन LED लावले.
तर मंडळी, फायनली आम्ही पोचलो ते तुळजापूरमध्ये आणि तुळजापूर देवीचं जे मंदिर आहे त्या दिशेने तो जो रोड गेला आहे त्या रोडने आम्ही आता हळूहळू पुढे जात आहोत.
नवीन लग्न झालं वाटतं त्यांचं.
कोणाचं?
दादा कदम. ते सगळं असंच ना.
इथे नाही गाडी येत काय?
नाही. झालं.
आत्ताच झालं वाटतं 2-3 दिवसात.
काय गरज आहे
हा, ते लोक लगेच येतात ना, त्यांची कुलदेवत आहे ना.
हा.
ते लोक पटापट पटापट करतात सगळं, आपल्यासारखं नाही लांबणीवर टाकत.
हे बघ, इथे गार्मेंट्समध्ये विचार आहे का? विचार आहे का?
तर मंडळी, आम्ही ओटी वगैरे घेऊन देवीसाठी ओटी घेतली होती. तर सगळ्यांनी आपापल्या सगळ्या ओट्या घेतल्या आणि आम्ही मंदिराच्या दिशेने आता निघालो आहोत. आणि मंदिरात आम्ही पहिल्यांदाच सगळेजण गेलो होतो, त्याच्यामुळे माहिती नव्हतं की कुठून जायचं, कुठून प्रवेश करायचा मंदिरात जाण्यासाठी. कोणी म्हणतं की मुखदर्शनाची लाईन वेगळी असते आणि डायरेक्ट जी एंट्री असते ती वेगळी असते, असंच काय काय लाईन असतात असं आम्हाला कळलं. त्याच्यामुळे आम्ही पण कन्फ्यूज झालो. म्हटलं आता पुढे पुढे जाऊयात, बघूयात कसं काय एंट्री वगैरे आहे, कुठून प्रवेश करायला दिला आहे. म्हणून आम्ही इथून ह्या दिशेने खाली गेलो आणि पुढे आता म्हणजे जातच आहोत. आणि तिथे गेल्यावर कळलं की या साईडला जे आहे ते गोमुख मंदिर काहीतरी आहे, त्यासाठी लाईन होती. तर आम्हाला वाटलं की आपल्या देवीसाठी लाईन होती, पण नाही. नंतर इथे आल्यावर आम्हाला कळलं की इथे गोंधळ वगैरे चालू आहे, ते तुम्हाला दिसेलच.
कुठून एंट्री? हे बघ, दर्शन रांगेकडे जाण्याचा मार्ग.
तर मंडळी, आता आम्ही आतमध्ये आलो, लाईनमध्ये उभं होतो आम्ही. आम्हाला ना बाहेर भटजी, ते पुजारी वगैरे असतात ना, ते भेटले. तर त्यांनी सांगितलं की या लाईनीतून गेलं तर तुम्हाला लवकर दर्शन होईल, अदरवाईज अशी जर नॉर्मल लाईन गेलं तर तुम्हाला 2-3 तास लागतील लाईनमध्ये. सो म्हणून म्हटलं चला, आपण 14 जण आहोत तर जावं. तर आमचं अर्ध्या तासामध्ये प्रॉपर जी लाईन होती ती लाईन अर्धा तास होती आणि नंतर मग आम्हाला पुढे दर्शनासाठी जायला मिळालं. आणि दर्शना घेऊन झाल्यानंतर बाहेर आल्यावर आम्ही इथे हे जे असे छोटे छोटे मंदिरं आहेत, जसं की देवीचं मंदिर आहे, मल्हारी मार्तंड देवाचं मंदिर आहे, दत्तांचं मंदिर आहे, तर असे छोटे छोटे देवीचं मंदिर वगैरे सगळे आहे आणि कौल वगैरे लावतात ते पण आहे. सो असं सगळं तिकडे होतं. देवीचं जे मंदिर आहे त्याच्या बॅक साईडला, तर तिथल्याही देवांचं आम्ही दर्शन घेऊन निघालो. आजूबाजूचा परिसर थोडासा एक्सप्लोअर केला आणि हे बघा, हे इथे दत्तांचं मंदिर आहे, तर हे पण असं दर्शन केलं. आणि ते बांधकाम जे होतं ते पण पाहून आम्हाला जरा हेच वाटलं की किती जुनं बांधकाम असेल.
तर मंडळी, आम्ही आता तुळजाभवानी मंदिराच्या इथे आलो आहोत आणि दर्शन वगैरे झालं आहे आणि आता थोडंसं शॉपिंग करूयात. सो शॉपिंग बघूयात आता काय काय करता येते. मंदिराच्या आवारात व्हिडिओ शूटिंग किंवा फोटोग्राफी अलाउड नाही, तरी आपण आम्ही काढले छोटे छोटे, बघूयात आता. पण आता बाकी सगळी शॉपिंग करतोय, पेढे वगैरे. आणि इकडचं जे मार्केट आहे ते पण आपण थोडंसं एक्सप्लोअर करूयात. आणि आता तुम्ही म्हणाल की मी साडी घातली होती आणि लगेच आता ड्रेसवर कशी, त्याचा इन्सिडंट मी तुम्हाला घरी पोचल्यावर सांगते काय झालं होतं ते. तो आता तोपर्यंत आपण मंदिराच्या बाहेर जे बाजार आहे, शॉपिंग आहे ते करूयात.
तर मंडळी, तुम्हाला मंदिराच्या बाहेरच बघा खूप सारे असे छोटे छोटे स्टॉल किंवा शॉप म्हणा असे दिसतील, जिथे तुम्हाला प्रसाद, बाकी काही पूजेची साहित्य, अगरबत्ती असे खूप सारे हळदी कुंकू असलेले दुकानं आहेत तिथे. परत तुम्हाला काही मूर्त्या हव्या असतील देवीच्या वगैरे तर त्याही तिथे असे छोटे छोटे शॉप्स आहेत. साडी वगैरे, ओटीवाले म्हणजे ओटी देतात ती ती परत असे ज्वेलरी, छोटे छोटे ज्वेलरी असतात, ट्रेडिशनल आपल्या ज्वेलरी आहेत, महाराष्ट्रीयन ज्वेलरी, जसं की ठुशी झालं, लक्ष्मी हार झालं तर आणि लहान मुलांची खेळण्याची दुकानं, तर असे सगळे होते. आणि त्यात आम्ही ही छोटीशी शॉपिंगसुद्धा केली. तर मला इथे आवडलं होतं, तर तिथे मी खरेदी आम्ही करत होतो. आणि बाकी असा परिसर बघा इथे.
तर ऑलमोस्ट अशी दुकानं तिकडे आहे आणि आम्ही सगळ्यांनी अशी बरीचशी छोटी छोटी शॉपिंग एक आठवण म्हणून केली. बाकी असं काही घेतलं नाही because आपल्याकडे ऑलरेडी सगळं मिळतं मुंबईमध्ये. सो एक छोटीशी आठवण म्हणून तिकडून काय काय आम्ही घेतलं जरासं आणि मग आम्ही निघालो होतो पुढे जेवणासाठी.
जो रोड आहे तो थेट आपल्या मंदिराकडे जातो. तुळजाभवानी मंदिर जे आहे ते आपलं तिकडे जातो आणि त्याच्याबरोबर अपोजिटला हे हॉटेल कामत आहे. तर सगळेजण आता बसतायत आणि बघूया तिकडचं फूड कसं आहे ते. एंटर करूयात. तसं मोठं आहे पण इकडे काय. तर मंडळी, आता आम्ही आलो आहोत ते हॉटेल कामतमध्ये. माझ्या मागे जे आहे ते हॉटेल कामतमध्ये लंचसाठी आम्ही आलो आणि तुम्हाला जो हा रस्ता दिसेल तो आपल्या मंदिराकडे जातो आणि त्याच्या समोरच बरोबर हॉटेल कामत आहे. तर तिथे आम्ही लंचसाठी आलो आहे. तर लंच करू आणि मग नंतर आम्ही घरी निघाऊ जिथे आमचा स्टे आहे त्यासाठी आणि आराम करू. परत मग अक्कलकोट आमचं जास्त काय काल आम्ही शॉपिंग केली नाही. सो सगळे म्हणतायत की आता तिकडे जाऊन पण परत पुन्हा एकदा शॉपिंग वगैरे करूयात, काय काय मूर्ती वगैरे घ्यायच्या ते सगळेजण घेतील. मग आम्ही उद्या सकाळी निघणार आहोत मुंबईसाठी रिटर्न. सो व्हिडिओ बघत राहा, आम्ही काय काय दिवसभरात करतो त्याची अपडेट तुम्हाला या व्हिडिओमधून दिसेलच. ते काय आहे, कुठले कुठले डिशेस अवेलेबल आहेत ते बघूयात. हे बघा, हा पूर्ण असा आहे, त्याच्यानंतर असं खाली उतरून पण आहे आणि इथे आमची बसण्याची व्यवस्था केलेली आहे आणि ही आहे आणि आम्ही बाईक घेतलेली आहे. धूम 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 धूम. वहिनी वहिनीसोबत आहे. इथे आम्ही आता जेवणासाठी बसलेलो आहे. आता बघूयात काय काय मेनू आहे ते.
Few moments later.
तर अगेन आम्ही इकडे पण थाळीच मागवली होती आणि इकडची थाळी बघता तोंडाला पाणी सुटलं, कारण की मस्तपैकी असं डाळ भात, 3-4 भाज्या होत्या. तुम्हाला हवी ती भाजी ते लोक देतात आणि सगळ्यांनी ऑलमोस्ट थाळीच मागवलेली. त्याच्यामध्ये डाळ भात, पापड, लोणचं, चपाती आणि भाजी असते.
तर मंडळी, अशा प्रकारे आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही पुन्हा निघालो आहोत ते आमचं जिथे स्टे आहे तिथे. आणि ऑलमोस्ट आता एक मिनटं बाबू, एक मिनटं थांब बाबू. बाबू तुझी गाडी दाखव. हां, ही सरुणी येल्लो कलरची बाईक घेतलेली आहे, दाखवली. हां, thank you. <laughs> लहान मुल म्हटल्यावर काय ना काय खरेदी करतच असते बाबा. रडून रडून घेतली आहे त्याने. आणि काय म्हणत होते मी, हां, तर आम्ही आता पुन्हा निघालो आमचा जिथे स्टे आहे त्यासाठी. सो सो आता तिथे पोचल्यावर डायरेक्टच भेटत. आम्ही आता परत अक्कलकोट आहे जिथे थोडीशी शॉपिंग करायला जाणार आहोत आणि ऊन तर लई लागते बाबा. सो आता पटापट आम्ही गाडीमध्ये बसतो आणि मग पुन्हा थेट आमची रवानगी असणार आहे ती अक्कलकोटला. चला.
ते इथे आपली गाडी रेडी होती आणि आपापले प्रत्येकजण गाडीमध्ये बसायला तयार झाले होते आणि गाडीत बसून आम्ही निघणार होतो तो अक्कलकोटला.
Hours later.
तर मंडळी, आम्ही आता तुळजापूर दर्शन करून घरी आलो आहोत आणि खूप थकलो आहोत. जरा खूप खूप फिरलो, शॉपिंग वगैरे केले आणि त्याच्यामध्ये आमचा वेळ गेला. आणि जसं तुम्हाला मी आधी म्हटलं की तो ड्रेस आणि साडीचा इन्सिडेंट सांगणार होते, तर असं झालं होतं की आम्ही जात होतो तुळजापूरच्या दिशेने, तेव्हा सरू माझ्या मांडीवर बसला होता आणि मग काय त्याला ते थोडं वॉमिटिंगसारखं झालं आणि मग माझी पूर्ण साडी त्यांनी वॉमिटिंगने खराब करून टाकली. त्याच्यामुळे मला काय म्हणतात ड्रेस घ्यावा लागला अर्जंटमध्ये, अदरवाईज साडीमध्ये मला मंदिरात जायचं होतं. पण काय माहिती देवीची इच्छा नसावी साडीमध्ये मी यावी म्हणून, बट असो काहीतरी रिझन असतात त्याच्यामुळे ते झालं. त्या स्वरूच्या वॉमिटिंगमुळे मला तो ड्रेस घालावा लागला, अदरवाईज माझी खूप इच्छा होती की पण कारण की पहिल्यांदाच मी जाणार होते आणि लग्नानंतर पण आमचं पहिलं देवदर्शन असेल जे की आपल्या महाराष्ट्रातलं आहे. सो त्याच्यामुळे म्हटलं साडी वगैरे आपण घालूयात, पण हे सगळं झाल्यामुळे साडी बदलावीच लागली. आणि मग उत्तम प्रकारे दर्शन झालं आमचं, सगळं छान दर्शन झालं. आणि काय म्हणतात तिथे ना खूप सारे मंदिरात जसं आपण आवारात जातो ना, तर मंदिराच्या आवारात खूप सारे असे हे असतात, काय म्हणतात पुजारी असतात, भटजी पुजारी. ते लोकं तुम्हाला डायरेक्ट एंट्री म्हणजे आपलं देवीच्या इथे जाऊन तुमच्या नावाने ती ओटी भरून प्रॉपर अशी पूजा केली जाते. म्हणजे देवीच्या गाभारा जो असतो त्याच्या थोडं असं लांबून पण देवीचं दर्शन तुम्हाला होतं आणि तिथून पूजा मस्तपैकी केली जाते. तर ती पूजा आम्ही सगळ्यांनी केली आणि आम्ही ते लोकं थोडे दक्षिणा घेतात, जसं की 500 किंवा 700 रुपये. तर आम्ही 14 जणांनी आम्ही गेलो, तर आमचे 600 रुपये वगैरे घेतले त्यांनी, जे की आम्हाला मंदिराच्या आवारात जाऊन प्रॉपर पूजा करून आणि नंतर बाहेर येऊन पण देवीची आरती वगैरे आम्हाला स्क्रीनवर देवी दाखवतात आपल्याला आणि तिथून मग तुम्ही आरती करायची असते. मग एक आरती म्हणून आपल्याला मग ते दर्शन करवतात. तर हे असं वेगळा एक्सपिरियन्स होता जे की तुळजापूरला करतात. तुम्ही अनुभवला असेल काही जणांनी तुमच्यापैकी. आणि त्याच्यानंतर तुळजापूर मंदिराच्या मागच्या साईडला तो जो कौलचा हे असतो, काय म्हणतात कौल लावतात उजवीकडे, तो दगड म्हणता येईल, काय म्हणता येईल, मला माहिती नाही तर एक्झॅक्टली त्याला काय वर्ड बोलतात, पण तो कौल लावतात आणि मग ते राईटला फिरलं तर चांगलं असतं, लेफ्टला फिरलं तर तुमचं काम होणार, असं त्यामागचे काहीतरी भावना आहे. तर आम्ही पण ट्राय केलं. सो एक एक्सपिरियन्स घ्यायचा होता, त्याच्यासाठी आम्ही ते पण ट्राय केलं. आणि मग पुढे तुळजापूर मंदिर जे आहे तिकडे थोडंसं फिरलो, शॉपिंग केली बरीचशी, प्रसाद वगैरे सगळ्यांसाठी घेतला. आणि मग नंतर आम्ही निघालो ते अक्कलकोटला, जिथे आमचा स्टे आहे तिकडे. अक्कलकोटला आम्ही थोडे दोघं तिघंजणं उतरलो आणि आम्हाला काय काय स्वामींची मूर्ती कोणी कोणी जसं स्टेटस बघते तसे आम्हाला सांगतात की अरे हे मूर्ती घेऊन ये ना, ती मूर्ती घेऊन ये ना, किंवा हा प्रसाद आण किंवा तो प्रसाद आण. सो त्यांच्यासाठी पण सगळं काय काय आहे, ज्यांचं ज्यांचं पार्सल होतं ते आम्ही पार्सल घ्यायला उतरलो होतो. मग ते आम्ही घेतलं आणि नंतर परत स्टेच्या इथे आलो, सगळं फ्रेश वगैरे झालं आणि आता आम्ही निघणार आहोत ते डिनरसाठी. इथे आमचं जसं स्टे आहे तिथून जवळच आहे डिनरसाठी एक हॉटेल आहे राज म्हणून. हां, काय बोलायचं आहे? ट्रिप प्लॅनर. हां, <laughs> तर तिथे राज हॉटेल म्हणून आहे, तिथे जाणार आहोत. सो अशी ही बरीचशी आज धावपळ झालेली आहे, कारण की इकडचे रस्ते थोडेफार आहेत चांगले, पण मध्ये जो आम्ही येताना आलो ना तो खूप शॉर्टकटवाला रस्ता होता, पण तो खूप ओबडधोबड होता. त्याच्यामुळे गाडीत आमची पार वाट लागलेली आहे कमरेची, सगळ्यांचीच ऑलमोस्ट. सो थकायला पण सुद्धा झालं आहे. तर आता आम्ही पटापट जेवायला जाणार आहोत. तिथे तुम्हाला तिकडचं हॉटेल पण दाखवते आणि जेवण कसं आहे ते पण सांगते. सकाळी जे आम्ही कामत हॉटेलमध्ये जेवलो ना ते खूप छान होतं. थाळी आम्हीच मागवलेली. तुम्हाला 4 प्रकारच्या भाज्या ते लोकं देतात. तर असं हे काय म्हणतात, साधं सोपं आणि छान उत्तम जेवण होतं तिकडे. डाळ भात तर अतिशय उत्तम, मला आवडला. बाकी काही नसलं तरी डाळ भात आपल्याला चांगला लागतो. तो एक खाल्ला तरी पोट भरून जातं बाहेर आल्यावर. आणि ओव्हरऑल जेवण छान होतं तिकडचं कामत हॉटेलमधलं. तर तुम्ही गेलात तर तुळजापूरला कधी तर समोरच आहे. आपण तुळजापूरच्या दिशेने एंट्री करतो, त्याच्या अपोजिट साईडला रस्ता क्रॉस करून तुम्हाला ते हॉटेल दिसेल. किंवा कोणाला विचारलं तर हो कोणाला विचारलं तर ते तुम्हाला सांगतीलही हॉटेल कामत. तर असं आहे. आणि आता आम्ही डिनरसाठी चाललो ते हॉटेल राजमध्ये. आता तिकडचं पण तुम्हाला जेवण कसं आहे ते पण मी या व्हिडिओमध्ये सांगते, तोपर्यंत आपला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. हे आहे राज प्युअर व्हेज आणि इथे मोस्ट ऑफ तुम्हाला प्युअर व्हेजवालेच रेस्टॉरंट भेटतील. आणि हे रस्त्याच्या कडेलाच आहे आणि आमचं पुढे स्टे आहे राईट मारून. सो जवळच होतं हे एक ऑप्शन आमच्यासाठी. आणि बाकी जेवण वगैरे छान येणार.
तुम्ही पेन आणि पेपर द्या, आम्ही ऑर्डर देतो.
दुसऱ्या हातात ते बघ बाबा कसे देत आहेत. हा ते बघ बाजूला बाबा बघ कसे देत आहेत.
बघ त्याला भूक किती काय होय ना.
हा दिलं ना तू
10 रुपये, 10 रुपये पुढे.
आता त्याला बस झालं, पोट भरलं त्याचं, तू नको देऊ आता.
चपाती आहे.
हा ते बघ, ते बघ. हे पाणी.
नाही नाही, तिथेच द्या. आता बिस्किटची चव लागली ना. बिस्किट बिस्किट खाल्लं ना म्हणून.
बिस्किट खाल्ल्यावर कसं चपाती खाईल? सरू सारखं बिस्किट खाल्ल्यावर चपाती नाही खात.
ए, आमचा फोटो इकडे.
हा बोलले ते.
ए, आमचा फोटो.
हा बसा.
चहावाल्यामध्ये.
येस.
काका, काका बुबू आहे.
कोण आहे?
काय माहिती, तिकडेच होता इकडे खाली बाहेर. तर मंडळी इथे जेवण छान होतं, पण लिमिटेड ऑप्शन्स तुम्हाला भेटतात. जसं की आता आम्ही गेलो होतो तेव्हा तिथे चपाती किंवा भाकरी आणि पनीर मसाला, पनीर टिक्का, हे आपलं मटर पनीर किंवा काजू करी असे 2-3च ऑप्शन भाजीमध्ये होते आणि डाळ राईस. तर तेवढे तुम्ही लिमिटेड ऑप्शन्स इथे अवेलेबल आहेत. आणि काय म्हणतात इथे हे जे आहे राज हॉटेल, आम्ही जेव्हा गेलो आतमध्ये आम्ही 12-13 जण होतो जेवायला. सो ते आणि बाकी नंतर बाकीचे सगळे आले, त्याच्यामुळे ते पण गोंधळून गेले, कारण की हे नवीन हॉटेल आहे. ते पण आम्हाला म्हणाले की थोडं नवीन आहे, त्याच्यामुळे थोडं ॲडजस्ट करा. तर आम्ही तर केलं ॲडजस्ट तसं, नवीन असल्यामुळे. आपलं काय मराठी माणूस आहे, सो आपण तसं ॲडजस्टमेंट करतो. सो असं हे नवीन आहे आणि टेस्ट एकदम छान आहे. थोडंसं स्पायसी होतं पण छान होतं जसं जेवण. तर आपला मी आता इथे व्हिडिओ थांबते, व्हिडिओच्या इथे व्हिडिओ समाप्त करूयात आपण आता. खूप फिरलो दिवसभरात, खूप थकलो आहे. आणि ओव्हरऑल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करत राहा. त्याचबरोबर जे बेल आयकन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तोपर्यंत भेटूया. Tata, bye bye, take care.